काही कटू गोष्टी. कितीही पैसे द्या, कामवाली घरच्यासारखं झाडत नाही आणि पोळीवाली आपल्यासारख्या पोळ्या करूच शकत नाही. आईवडिलांसारखी छाया नाही आणि भावंडासारखी माया नाही. हॉटेलच्या बिर्याणीला घरच्या खिचडीची चव येतच नाही आणि कितीही यूट्यूब बघा, थिएटरची सर त्याला जमणार नाही. साडीतलं सौंदर्य कुठल्याच पोशाखात नाही आणि कितीही मेकअप करा, साधेपणासारखं सौंदर्य नाही. कितीही कलम करा, गावठी गुलाबाला तोड नाही आणि कितीही अत्तर आणा, जुई आणि मोगऱ्याची सर नाही. शेताची सर बागेला नाही आणि बागेची सर टेरेसला नाही. भाजी भाकरीची चव पिझ्झा बर्गरला नाही आणि ग्राउंडची सर जिमला नाही. स्वतः सांगितल्याशिवाय प्रेमासारखं निरागस प्रेम नाही आणि जीवनात प्रेम करणाऱ्या जोडीदारासारखा आधार नाही. कितीही टॅली वापरा, त्याला खतावणीची सर नाही आणि पावकी निवकीची मजा कॅल्क्युलेटरमध्ये नाही. कितीही परिश्रम करा, दैवाशिवाय काही मिळत नाही आणि कितीही हुशार असा, ईश्वरापुढं कोणाचंच चालत नाही. कितीही पाणी द्या, पावसाशिवाय झाड काही खुलत नाही. कितीही पैसे असू द्या, पण माणसाशिवाय काही भागत नाही. खरे प्रेम केल्याशिवाय प्रेमाची गोडी समजत नाही. आपल्या आवडत्या व्यक्तीबरोबर बोलल्याशिवाय मन मोकळं होत नाही. अनुभवासारखा शिक्षक नाही आणि आयुष्य जगल्याशिवाय समजतच नाही. मुलांशिवाय घराला शोभा नाही आणि नातवंडासारखा परमानंद जगात दुसरा नाही. शालीनतेसारखा दागिना नाही आणि झोपडीचं प्रेम बंगल्यात नाही. स्वार्थापेक्षा मोठा शत्रू नाही आणि परोपकारासारखं या जगात पुण्यच नाही. सुखाच्या क्षणी माणसाशिवाय शोभा नाही, पण दुःखाशिवाय आपलं कोण ते कळणारही नाही. भक्तीसारखी शांतता कशातच नाही आणि भगवंता एवढं बलवान कोणीच नाही. घरची माया वृद्धाश्रमात नाही आणि म्हातारपणी कुटुंबाशिवाय पर्याय नाही.